काळाच्या प्रवाहात अनेक बाबी पडद्याआड गडप होतात, मात्र रयत शिक्षण संस्था ही कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या त्याग, समर्पण आणि दूरदृष्टीची सजीव कहाणी आहे. कर्मवीर अण्णा आणि वहिनींनी रयतेच्या रूपाने दिलेल्या अक्षर ज्ञान, आत्मसन्मान आणि स्वावलंबनाच्या संस्थात्मक कार्याचा अमर वारसा आज शतकभरानंतरही ज्ञानाचा दीप प्रज्वलित करत आहे, असे प्रतिपादन गांधीधाम, गुजरात येथील उद्योजिका अर्चना जैन यांनी केले. सात रस्ता मोदीखाना येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयास दिलेल्या सदिच्छा भेटीप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी गांधीधाम, गुजरात येथील क्वालिटी इंजिनियर्स उद्योग समूहाचे संचालक अश्विन जैन, रयत शिक्षण संस्थेच्या मध्य विभागाचे चेअरमन संजीव पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना जैन म्हणाल्या, रयत केवळ एक शैक्षणिक संस्था नव्हती, तर ती परिवर्तनाची चळवळ होती. या संस्थेने केवळ साक्षरतेचा प्रसार केला नाही, तर अनेक पिढ्यांना आत्मभान मिळवून दिले. आजही संस्था आणि महाविद्यालयाने काळाशी सुसंगत राहत विद्यार्थिनींना उद्योजकतेचे बाळकडू देण्याचे अनेक उपक्रम सुरू केले आहेत. हे उपक्रम विद्यार्थिनींना आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावतील, अशा शब्दात त्यांनी महाविद्यालयातील उपक्रमांचे कौतुक केले. प्रारंभी मान्यवरांनी महाविद्यालयातील स्वर्गवासी जयकुमार पाटील कौशल्य विकास केंद्रास भेट दिली. यावेळी अश्विन जैन यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांनी महाविद्यालयाचे शैक्षणिक व सामाजिक उपक्रम, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती दिली. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. यशस्वीतेसाठी नियाज शेख, योगेश पोळ, लता रोमन यांनी प्रयत्न केले. प्रास्ताविक प्राध्यापक देवराव मुंडे यांनी केले, तर आभार डॉक्टर प्रदीप जगताप यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.